भारतीय लोक अमेरिकेत आल्यानंतर इथेच का सेटल होऊन जातात? तुम्हाला अमेरिकेतच का राहायचं आहे? आपल्या भारतात काय कमी आहे? त्याच्यामुळे बरेच जण इथे राहण्याचा डिसिजन घेतात.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. आजचा टॉपिक ॲक्च्युली मी लास्ट जे 2-3 ब्लॉग्स अपलोड करत होते तर मी अमेरिकेबद्दलची रियालिटी त्यात सांगत होते की सध्या कसं इथे वातावरण होतं किंवा जे गोळीबार वगैरे होत होते हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
प्रत्येक देशाच्या चांगल्या वाईट अशा दोन्हीही बाजू असतात. सो I thought की
अमेरिकेमध्ये सुद्धा काय काय छान छान गोष्टी आहेत हे तुम्हाला सांगण्याकरता आजचा हा ब्लॉग केला आहे. तर ह्या ब्लॉगवरनं बरेच जण म्हणतील की तू तिकडच्या चांगल्याच गोष्टी सांगते, तर असं अजिबात नाही आहे. या आधीचे तुम्ही ब्लॉग्स बघा, मी अमेरिकेतल्या बाकीच्या दुसऱ्या बाजू पण इथे आपल्या ब्लॉगमध्ये खूपदा मांडल्या आहेत, सो ते सुद्धा एकदा नक्की चेक करा. तर येस, अमेरिकेत मला आता 11-12 वर्ष ऑलमोस्ट होत आली आहेत आणि माझ्या अनुभवावरनं किंवा माझ्या इकडच्या ज्या ओळखीच्या लोकांशी मी बोलले वगैरे तर त्यावरनं मला जे एकंदरीत जाणवलं तर भारतीय लोक अमेरिकेत आल्यानंतर इथेच का सेटल होऊन जातात हा एक खूप महत्त्वाचा असा प्रत्येकाला पडलेला प्रश्न आहे. तुम्हाला अमेरिकेतच का राहायचं आहे, आपल्या भारतात काय कमी आहे, हे बऱ्याच जणांना प्रश्न असतो. तर आज या व्हिडिओमधनं तुम्हाला तुमची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करते.
आपण जेव्हा भारतातून अमेरिकेत येतो तर सुरुवातीला सगळ्यांनाच वाटत असतं की मी 1-2 वर्ष राहील, जॉब करीन, इथला एक्सपिरियन्स घेईल आणि भारतात परत जाईन, छान पैसे वगैरे कमवेन, असं करेन तसं करेन, थोडंसं फिरेन, ट्रिप करेन आणि मग भारतात परत जाईल. किंवा जे स्टुडंट्स येणार असतात ते विचार करतात की डिग्री घेईल, 1-2 वर्ष जॉबचा एक्सपिरियन्स घेईल आणि मग आपल्या देशात परत जाईन, इथे काहीही ठेवलेलं नाही आहे, असं बऱ्याच जणांचा विचार असतो. आणि मागे सुद्धा एका ब्लॉगमध्ये मी सांगितलं होत्या स्टेजेस की सुरुवातीला आपण येतो तेव्हा असं वाटतं की भारतात परत जाईल, मग नंतर आपण अपार्टमेंटमध्ये राहायला जातो आणि म्हणतो की अजून जॉबचा थोडासा एक्सपिरियन्स घेईल आणि मग भारतात परत जाईल. लग्न होतं, बायको येते, मग असं वाटतं की आता बायको नुकतीच आली आहे, तिला थोडंफार फिरवू, इथे थोडं अजून 1-2 वर्ष थांबू, मग परत जाईन. मग त्याच्यानंतर मुलं बाळं होतात, आपलं लाईफ कुठेतरी सेटल व्हायला लागतं. मग विचार करतो की आता इतके वर्ष थांबलं तर थोडं अजून 3-1-4 वर्ष आपण घर घेऊ, इथे राहू, गाडी वगैरे घेऊ आणि मग भारतात परत जाऊ. आणि असं करता करता इथे तुमची लाईफ सेट होते आणि आपण इथे कधी इथले होऊन जातो आपल्याला कळत सुद्धा नाही. काही गोष्टी अमेरिकेतल्या अशा आहेत ज्या आपल्याला इथे आवडायला लागतात आणि मग आपण कळत न कळत इथलेच होऊन जातो. तर त्यापैकी पहिली एक गोष्ट ती म्हणजे इथली स्वच्छता.
तुम्ही इथे कुठेही गेला तर तुम्हाला इथे स्वच्छता सगळीकडे जाणवेल. अर्थात मोठ्या शहरांमध्ये, न्यूयॉर्क वगैरे सारख्या शहरांमध्ये आपल्यासारखंच वातावरण आहे, तिथे सुद्धा कचरा वगैरे आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसतो. परंतु अमेरिका ही कम्पॅरेटिव्हली खूप क्लीन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मला इथे सांगता येईल की जेव्हा आपण इथे प्रवास करत असतो, ठिकठिकाणी रेस्टरूम्स आहेत, महिलांना कुठेही थांबण्याकरता आपल्याला अडचण येत नाही, आपण कुठेही बिनधास्तपणे थांबू शकतो. आपल्याला कुठे बाथरूमला वगैरे जायचं असेल त्या सगळ्या गोष्टी आपण इथे करू शकतो. सगळीकडे खूप स्वच्छता आहे, हायजीन आहे, क्लीनलीनेस आहे, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे.
तर इथे ना आपण जेव्हाही कुठे फिरायला जातो किंवा ट्रिपला वगैरे जातो तर ठिकठिकाणी बाथरूम्स तर असतातच, परंतु इथे ट्रॅशच्या सुद्धा आपल्याला ठिकठिकाणी रिसायकल आणि ट्रॅश हे दोघंही आपल्याला दिसतात. सो ठिकठिकाणी ते ठेवल्यामुळे इथे रस्ते पण स्वच्छ असतात, रस्त्यांवर आपल्याला कुठेही रॅपर पडलेला दिसणार नाही. आता सुद्धा मी एका पार्कला आली आहे, तुम्हाला दिसत असेल कुठेही काहीही कचरा नाही आहे. हे सगळं हे लोकं खूप स्वच्छ ठेवतात. परत असे जे काही ठिकाण असतात जे नैसर्गिकरित्या सुंदर ठिकाणं असतात, माउंटन्स वगैरे म्हणा, तर ह्या लोकांनी ना इथे खाण्यापिण्याच्या वस्तू आत नेण्यावर ते बंदी ठेवतात, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या स्वच्छ राहतील, हे सगळे निसर्ग सौंदर्य इथलं जपलं जाईल. तर येस, इथे स्वच्छता हा खूप महत्त्वाचा असा एक मुद्दा आहे. नंबर 2 म्हणजे इथे ना ट्रॅफिक रूल्स, ट्रॅफिक, रस्ते ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे सगळं शिस्तबद्ध आहे. इथले रस्ते चांगले आहेत, ट्रॅफिकचे सगळेजण रूल्स पाळतात, कोणीही इथे हॉर्न वाजवत नाही, रस्त्याने जाताना नियमात चालवतात, ओव्हरटेक करणं वगैरे हा प्रकार इथे जास्त नाही आहे. सो सगळं कसं शिस्तीत आहे. इथे ट्रॅफिक पण सहसा होत नाही, अगदी क्वचितच ॲक्सिडेंट वगैरे कुठे झाला असेल तर ट्रॅफिक होते, परंतु ती सुद्धा सुरळीत चालू असते. कुठेही गडबड, गोंगाट असं काहीही इथे आपल्याला बघायला मिळत नाही. तर हा पण एक मुद्दा आहे की इथे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या अगदी शिस्तबद्ध आहेत. इथे सगळेजण नियमांचं पालन करतात, कायद्याचं पालन करतात. नेक्स्ट म्हणजे ना इथे कुठलाही प्रोफेशन असो, सगळ्यांना समान वागणूक दिली जाते. तर इथे तुम्ही ऑफिसर असा किंवा अगदी स्वीपर असा, प्रत्येकाला तेवढाच रिस्पेक्ट मिळतो. हॉटेलमधल्या वेटरला सुद्धा तेवढाच रिस्पेक्ट आहे जेवढा डॉक्टरला आहे. आणि हे मी ॲक्च्युली बऱ्याच व्लॉग्समध्ये सुद्धा आधी सांगितलं आहे की इथे प्रत्येक प्रोफेशनला इक्वली ट्रीट केलं जातं. त्याच्यामुळे ना इथल्या लोकांना असं कमीपणा नाही आहे वाटत, कोणालाही न्यूनगंड वाटत नाही, सगळ्यांनाही आपापल्या योग्यतेप्रमाणे इथे तशी वागणूक दिली जाते. ही गोष्ट इथे खूप छान आहे. इथले लोकांना मॅनर्स पाळतात, thank you, please, sorry वगैरे, किंवा स्ट्रेंजर्सशी सुद्धा ना खूप फ्रेंडली बोलतात. आपल्याकडे हा प्रकार नाही आहे. आपल्याकडे जर कोणी आपल्याकडे बघून हसलं किंवा आपल्याशी बोलायचा प्रयत्न केला तर त्यांना वियर्ड वाटतं की हे आपण ओळखत पण नाही यांना आणि हे आपल्याकडे बघून स्माईल का करतायत वगैरे. तर येस, इथले लोकं फ्रेंडली आहेत. हा पण एक खूप चांगला मुद्दा आहे. तर इथे ऑफिसमध्ये वगैरे पण
आपले जे सुपेरियर्स असतात
तिथे सगळ्यांना सेम वागणूक देतात. पुढचं म्हणजे ना इथे वर्क लाईफ बॅलन्स आहे. 9 ते 5 जॉब झाल्यानंतर
5ला एकदा तुम्ही साईन आउट केलं की इथे कोणीही आपल्याला त्रास देत नाही जॉबच्या बाबतीत, तुम्ही रिलॅक्स असतात. मग तुमचा पूर्ण वेळ हा फॅमिलीचा असतो. मी जेव्हा इथे टीचिंग, आता सध्या रीनमुळे मी घरी आहे, परंतु जेव्हा टीचिंग मी करत होते 8 ते 5 आपली शाळा संपली, घरी आलं की काहीही टेन्शन नसायचं, रिलॅक्स लाईफ असतं. घरी जास्त आपल्याला कामाचं टेन्शन नसतं. शनिवार रविवार आपल्याला आपल्या फॅमिलीसाठी देता येतो. इथे हवं तिकडे फिरायला जाता येतं. खूप सुंदर सुंदर अशी ठिकाणं आहेत जिथे आपण फिरू शकतो. तरी येस, रिलॅक्सिंग असतं. कम्पॅरेटिव्हली आपल्या भारतामध्ये कसं आहे की आपण ऑफिसला वगैरे जातो, रस्त्यांमध्ये खूप ट्रॅफिक असते, तर माणूस त्या ट्रॅफिकमध्येच कंटाळतो आणि मग घरीपर्यंत ऑलरेडी दमलेलो असतो. आणि अजून एक चांगली गोष्ट म्हणजे इथे शाळांना सुद्धा सॅटर्डे संडे सुट्टी असते. अनलाईक आपल्या india त मला आठवते की आमची सॅटर्डेला हाफ डे असायचा आणि आम्ही दुपारी 3 वाजता घरी यायचो. तर इथे तसं नाही आहे, इथे सॅटर्डे संडे शाळांना सुट्टी असते, ऑफिसेसला सुट्टी असते. त्याच्यामुळे मग तुमचा फॅमिली टाईम तुम्हाला इथे छानपैकी एन्जॉय करता येतं.
पुढची गोष्ट म्हणजे एज्युकेशन. इथे शाळा सगळ्यांना फ्री आहे. इथे पहिली ते 12वी सगळं एज्युकेशन फ्री आहे. शाळेमध्ये बऱ्याचशा शाळांमध्ये कॅफेटेरियासुद्धा फ्री आहे. मुलांना शाळेतूनच जेवण प्रोव्हाइड केलं जातं. स्कूल बस फ्री आहे. त्याच्यामुळे बरेच जण इथे राहण्याचा डिसिजन घेतात की या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे सोप्या होतात. भारतात सगळ्यांना माहिती की एज्युकेशन आत्ता किती एक्सपेन्सिव्ह झालं आहे, खूप महागडं झालं आहे शिक्षण. त्याच्यानंतर प्रायव्हेट क्लासेस सगळेजण लावतात, त्यामध्ये जर आपल्या फॅमिली 2 मुलं असतील तर त्याचा डबल खर्च असतो. तर बऱ्याचशा फॅमिलीज इथे एज्युकेशन फ्री आहे म्हणून सुद्धा राहण्याचा निर्णय घेतात, कारण इथे शालेय शिक्षण संपूर्ण फ्री आहे. आणि इथे शाळांमध्ये सुद्धा खूप छान प्रकारचा करिक्युलम ते फॉलो करत असतात. मुलांवर खूप असं प्रेशर नसतं, अभ्यास एके अभ्यास, अभ्यासासोबत एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजसुद्धा मुलांकडनं करून घेतल्या जातात. इथे शिक्षणासाठी जेवढा भर दिला जातो तेवढाच स्पोर्ट्समध्ये सुद्धा इथले मुलं खूप पुढे असतात. पालकसुद्धा इक्वली त्यांना सपोर्ट करतात आणि या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट घेतात मुलांएवढाच. एव्हरी संडे आपण तिथल्या पार्कला वगैरे गेलो तर मुलांच्या मॅचेस चालू असतात, पालक असे छान खुर्च्या वगैरे टाकून बसलेले असतात. सो येस, हे सुद्धा इथला एक खूप चांगला असा एक पॉईंट आहे. पुढचं म्हणजे इथे तुम्हाला जर कुठलं काही काम करायचं असेल, गव्हर्नमेंट म्हणा किंवा तुमचं काही एखादं सरकारी काम असेल किंवा दुसरं एखादे काम असेल, तर ते करणं इथे खूप सोपं आहे. बरीचशी कामं ही सगळी ऑनलाईन होत असतात, त्याच्यामुळे हे खूप एक चांगली गोष्ट आहे. लायसन्स वगैरे तुम्हाला हवं असेल, तुम्हाला तुमचं दुसरं कुठलं बिल वगैरे पे करायचं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण इथे ऑनलाईन करू शकतो. पटापट होत असतात ह्या सगळ्या गोष्टी. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या गोष्टी ऑनलाईन होत नाहीत किंवा तुम्ही रांगेमध्ये वगैरे उभे असाल, तुमचा नंबर लागणार असेल, तर इथे शिस्तबद्ध कारभार चालतो. कोणीही धक्काबुक्की करत नाही. आपला नंबर येईल तेव्हा आपण बरोबर जायचं, त्यावेळी आपलं बरोबर काम होतं. शिवाय दवाखान्यांमध्ये सुद्धा दिलेल्या वेळेतच तुम्हाला लगेच आत घेतलं जातं. वेटिंग पिरियड असा जास्त नसतो. अपॉइंटमेंटचे टायमिंग्स सगळे फॉलो करतात.
हेल्थ केअरबद्दल तर सगळ्यांनाच माहिती आहे. अमेरिकेतली हेल्थ केअर हे इन्शुरन्स वगैरे जरी असला तरी इथे चांगल्या प्रतीची आपल्याला ट्रीटमेंट पण मिळते, india त पण मिळते. त्याच्यामुळे बरेच जणं म्हणतील की भारतात मिळत नाही का ताई, पण येस, india त पण मिळते, परंतु इथे सुद्धा मिळते. आणि येस, अपॉइंटमेंटचे टायमिंग्स म्हणा किंवा तुम्ही कुठेही जाणार असाल तर टाईम हे सगळेजणं फॉलो करतात. त्याच्यामुळे इथे खूप वेळ आपल्याला असं वाट बघत बसावी लागत नाही. तुम्ही लायसन्स वगैरे जरी करायला गेला असाल, तिथल्या गव्हर्नमेंट ऑफिसला गेलात तर तिथले लोकं आपल्याला आपली कामं बरोबर खोळंबून ठेवत नाहीत. गेल्या गेल्या आपली कामं लगेच होतात आपल्याला दिलेल्या वेळेत. सो ह्या गोष्टी इथल्या खूप छान आहेत आणि या अशा गोष्टींमुळेच सगळे इथे आवडायला लागतात. त्याच्यामुळे मग लोकं इथेच राहण्याचा डिसिजन घेतात किंवा बरीच वर्ष लोटली जातात आणि आपल्या लक्षातही येत नाही की आपण ऑलरेडी 10 वर्ष इथे राहिलो आहे, 15 वर्ष इथे राहिलो आहे. तर यास, फॅमिली आपली भारतात असते हे तर सगळेच मिस करतात. आपली फॅमिली, आपल्याकडचं जे छान छान यम्मी असे पदार्थ मिळतात, ह्या सगळ्या गोष्टी सगळेजण मिस करतात. आपल्या भारताची सर तर येणं शक्यच नाही आहे, परंतु आता अमेरिकेतसुद्धा भरपूर भारतीय झाले. जवळपास 4 मिलियनपेक्षा जास्त अशी लोकसंख्या अमेरिकेत भारतीयांची आहे. त्याच्यामुळे इथे सुद्धा सगळेजण आपापल्या परीने एक छोटा भारत <laughs> तयार करायला लागलेत. एक आपापलं प्रत्येकाचं फ्रेंड सर्कल असतं जिथे सगळेजण एकत्र येऊन सणवार साजरी करतात आणि सगळं एन्जॉय करतात. तर येस, या अशा कारणांमुळेच बरेचसे भारतीय अमेरिकेतच सेटल होतात. काही जण मूव्ह बॅक पण करतात, पण खूप कमी अशा तुम्हाला फॅमिलीज बघायला मिळतील. तर येस, असा होता आपला आजचा व्लॉग. तुम्हाला अजून काही पॉईंट्स वाटले असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मला खूप छान वाटेल तुमचेसुद्धा विचार ऐकून घ्यायला. तर लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.